नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात.
बोरडेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते तीस रुपये बोरडेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव दोनशे रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव भाग्यश्री व्हाईट साठ रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव पौर्णिमा व्हाईट शेवंती साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पालागड्डी आठ रुपये ते दहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव नव्वद रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू वीस रुपये ते पस्तीस रुपये, पिवळा झेंडू दहा रुपये ते वीस रुपये, लाल झेंडू वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते पंचवीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच साठ रुपये ते शंभर रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. जरबेरा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति बंच, कार्नेशन शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति बंच, गुलछडी काडी डबलचे पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंगडीजी सत्तर रुपये ते ऐंशी रुपये प्रति बंच, कामिनी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव वीस रुपये ते तीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही. जिप्सोपिला दोनशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रति बंच आज जिप्सो मार्केटमध्ये विकलेला आहे. लिली बंडल दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज स्टॅटस व्हाईट स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली. पौर्णिमा येलो शेवंती साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी वीस रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. काकडा बाजारभाव पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच काकड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.